शेतकरी मित्रांनो, नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर भाजीपाला मार्केट, 19 सप्टेंबर 2025, शुक्रवार. भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक कालच्या तुलनेत आज वाढल्याचे पाहायला मिळाले. बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात आज वाढताना होताना दिसत आहे. कोबीची आवक मार्केटमध्ये आज मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळते. मकीची आवक मार्केटमध्ये जेमतेमच पाहायला मिळत आहे. चला तर इतर सर्व प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव आणि आवक आढावा जाणून घेऊया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे लाईव्ह बाजारभाव समजले जातील. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे. मार्केट प्रत्येक शनिवारी बंद राहते, तसेच दुपारी 12 नंतर मार्केट चालू होते. याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, व्हिडिओ पूर्ण पाहत चला, जेणेकरून तुम्हाला सर्व तरकारी मालाचे बाजारभाव समजले जातील. चला तर बाजारभाव पाहूया. मंचर मार्केट बीट बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढील प्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा जर आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये प्रचंड वाढल्याचे पाहायला मिळते. व्हिडिओमध्ये तुम्हाला आवक दिसेलच. मित्रांनो, आज बीटच्या बाजारभावाचा आढावा घेतला तर सुपर VIP bit असतील तर 150 160 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर VIP बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मिडियम क्वालिटी बीट असतील तर 110 ते 130 40 रुपये 10 किलो या दरम्यान मिडियम क्वालिटी बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटी बीट असतील तर 70 80 90 रुपये 100 रुपये 10 किलो. गोळा साईज बीट असतील तर 60-70 रुपये 10 किलो. बुगी बीट, बदला बीट 20 रुपये 30 रुपये 10 किलो या दरम्यान बीटचे आजचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. आवक मात्र प्रचंड वाढल्याचे पाहायला मिळते. धन्यवाद.
आप्पा नमस्कार.
नमस्कार नमस्कार गायकवाड साहेब.
काय काय बीट आणलं होतं का?
बीट आणलं होतं पण आज लयच आवक वाढली हो.
आवक जास्त आहे का आज?
हा, लय जास्त आहे आज.
किती गुन्हे आणल्यात आज?
आज 18 गोण्या आणल्या होत्या.
18 गुन्हे आणल्या होत्या का आज?
हा.
मीडियम किती होत्या 18 मध्ये?
18 मध्ये मीडियम 15 होत्या, म्हणजे चांगल्या.
चांगल्या त्या काय झाल्या?
ते झाले 151.
151 रुपये.
हा, 10.
गोळा होता का मोठा?
गोळा होता, तो गेला 10 रुपये.
10 रुपये, 100 रुपये.
हा.
बुगी बदला?
गेली 3 रुपये.
बदला?
बदला मग काय 7 रुपये गेला असे.
बियाची व्हरायटी कोणती आपली?
आपली कोणती हो? लालिमा नाही, नवीन निघलेलं केसरिया नाही, आपलं अक्षय अक्षय.
अक्षयचं आहे का?
हा.
पारनेर ना तुम्ही?
पारनेर पाडळीमध्ये.
पारनेर पाडळी.
हा.
काय नाव तुमचं?
दादा भाऊ लक्ष्मण सुंबे.
आवक कशी आहे आज बीटची?
आवक लय जादा आहे हो.
काल होती का? काल परवा?
काल नव्हती ना एवढी, काल 25 रुपये बीट.
हो, काल परवा चांगल्या बाजार झाला त्या.
हा.
आवक कमी होती.
आवक लय आवक आहे.
आज लय आवक आली भयानक. तो जो 2 दिवस पाऊस चालला ना मध्ये, त्यामुळं आवकेचा समतोल बिघडला.
हा.
नाहीतर आवक आहे ना स्थिर चालली होती. परंतु त्या पावसामुळे ना बिटा काढता नाही आल्या शेतकऱ्यांना.
काल रेट वाढले नाही, रेट वाढल्यामुळे लोकांनी काढले.
रेट वाढले, त्यानंतर मध्ये 2 दिवस काढता नाही आला का, माल काढता नाही आले.
हा.
आता काल परवा वापसा गावला, वापशामुळे सगळ्यांनी काढले.
सगळ्यांनी काढले.
151 रुपये 10 किलो झाले.
हा.
त्याच्या पुढे आहेत का आज बिटा?
नाही, इथं नाही झालं बघ कोणाचं.
नाही झालं अजून.
हा.
तुम्हाला तर नाही आढळलं?
नाही नाही, इथं.
बीट 151 रुपये 10 किलो.
हा.
धन्यवाद. बीट 151 रुपये 10 किलो, 151 रुपये 10 किलो बीट. बीट 125 रुपये 10 किलो, 125 रुपये 10 किलो बीट. खेळ होतो. बीट 100 रुपये 10 किलो, 5 गोणीचं वक्कल आहे, 100 रुपये 10 किलो झाले. बीट 120 रुपये 10 किलो, 120 रुपये 10 किलो, कोरडे वक्कल, 2 गोणीचं वक्कल आहे, 120 रुपये 10 किलो झाले. गोळा 80 रुपये 10 किलो, गोळा बीट 80 रुपये 10 किलो, 2 गोणीचं वक्कल आहे. बुगी बीट 20 रुपये 10 किलो, बुगी बीट 20 रुपये 10 किलो. बीट 120 रुपये 10 किलो, 120 रुपये, कोरडे आहे पण वक्कल, 120 रुपये 10 किलो. किती आहे गोणी पाहुणे? 20 गोणीचं वक्कल आहे, 120 रुपये झाले.
शूटिंग घ्या, पाहुणे आले पहिले, पाहुणे उभे राहा जवळ.
बीट 151 रुपये 10 किलो, 151 रुपये 10 किलो, 10 गोणीचं वक्कल आहे, सुकलेलं बीट आहे, सुपर बीट आहे, 151 रुपये 10 किलो झाले. गोळा बीट 80 रुपये 10 किलो, 80 रुपये 10 किलो गोळा बीट, 8 रुपये किलो.
बुगी बीट 30 रुपये 10 किलो. कोरड उक्कल आहे, 30 रुपये 10 किलो, 5 उक्कल आहे. बदला बीट 30 रुपये 10 किलो, 30 रुपये 10 किलो बदला बीट. गोळा बीट 80 रुपये 10 किलो, 80 रुपये 10 किलो गोळा बीट. गावठी शेवगे 400, 500 ते 600 रुपये 10 किलो गावठी शेवगे. दुधी भोपळा 150 ते 200 रुपये 10 kilo, super quality. Medium quality 100 रुपये 10 किलो. गवार 700, 800, 900 ते 1000 रुपये 10 किलो गवार. गवार बाजारभाव तेजीत, आवक मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळते. बीन्स फरशी 350, 400 ते 450 रुपये 10 किलो. पावटे 350 ते 400 रुपये 10 किलो. पावटे 350 ते 400 रुपये. त्या पोपटी मिरच्या काय? पोपटी मिरची 400 ते 450 रुपये 10 किलो पोपटी मिरची. काळेवाल 500 ते 600 रुपये 10 किलो. काळेवाल 500 ते 600 रुपये. जी फोर मिरची 300, 350 ते 400 रुपये 10 किलो जी फोर मिरची. गावठी वांगे 300, 400 ते 450 रुपये 10 किलो गावठी वांगे. गेवडा 250, 300 ते 350 रुपये 10 किलो गेवडा. पापडी 400 ते 500 रुपये 10 किलो. पापडी 400 ते 500 रुपये 10 किलो.
50 रुपये.
वाटाणा 700, 800, 900 रुपये 10 किलो. वाटाणा 700, 800, 900. भेंडी 200 ते 300 रुपये 10 किलो. भेंडी 200 ते 300 रुपये. फ्लावर बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढील प्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा जर आढावा घेतला तर कालच्या तुलनेत आज आवकेत थोडीशी वाढ पाहायला मिळाली. आवक वाढून बाजारभाव मात्र स्थिरच पाहायला मिळतात. आज मार्केटमध्ये सुपर VIP flower असतील तर 150, 160 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर VIP फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. त्यामध्ये धमाल व्हरायटी असेल, 60-99 व्हरायटी असेल, 150, 160 रुपये निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी फ्लावर असतील तर 100, 120, 130 रुपये, 40 रुपये 10 किलो या दरम्यान मीडियम क्वालिटी फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटी फ्लावर असतील तर 70, 80, 90 रुपये 10 किलो. बदला फ्लावर असतील तर 40-50 रुपये 10 किलो. त्यामध्ये धवल फ्लावर असतील तर धवल फ्लावरमध्ये सुकलेला फ्लावर असतील तर 70, 80, 90 रुपये 10 किलो धवल. याप्रमाणे आजचे फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. धन्यवाद. फ्लावर धवल व्हरायटी 50 रुपये 10 किलो. धवल 50 रुपये 10 किलो.
फ्लावर 110 रुपये 10 किलो, 60-99 व्हरायटी, 110 रुपये. फ्लावर 110 रुपये 10 किलो, 60-99 व्हरायटी, 110 रुपये. फ्लावर 110 रुपये 10 किलो, 60-99, 110 रुपये. धवल फ्लावर 61 रुपये 10 किलो, धवल 61 रुपये 10 किलो. फ्लावर 70 रुपये 10 किलो, 70 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 120 रुपये 10 किलो, 120 रुपये 10 किलो धवल व्हरायटी, सॉरी धमाल व्हरायटी आहे, धमाल. फ्लावर 35 रुपये 10 किलो, धवल व्हरायटी 35 रुपये 10 किलो. फ्लावर 70 रुपये 10 किलो, 70 रुपये 10 किलो. किती तोडा किती हा? पहिलाच तोडा, 70 रुपये 10 किलो. फ्लावर 160 रुपये 10 किलो, 60-99 व्हरायटी, सुपर फ्लावर आहे, 160 रुपये 10 किलो. फ्लावर 100 रुपये 10 किलो, धमाल व्हरायटी 100 रुपये 10 किलो. फ्लावर 71 रुपये 10 किलो, 71 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 61 रुपये 10 किलो, धवल व्हरायटी 61 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 110 रुपये 10 किलो, 110 रुपये धवल. फ्लावर 100 रुपये 10 किलो, 100 रुपये 10 किलो फ्लावर आहे ना. फ्लावर 160 रुपये 10 किलो, धमाल व्हरायटी 160 रुपये 10 किलो, सुपर फ्लावर आहे. सुकलेलं आहे वकल, एकदम कोरडं झाले, पाला एकदम सुकलेला आहे पाला. फ्लावर 60-99 व्हरायटी 193 रुपये 10 किलो, 60-99, सुपर VIP flower आहे, 193 रुपये 10 किलो, 60-99 व्हरायटी. कोबी ग्रीन वायझर कोबी असेल तर मोठी साईज 1 किलो प्लस 40, 50, 60 रुपये 10 किलो. मीडियम साईज असेल तर 70 रुपये, 75 रुपये 10 किलो. कोबी 80 रुपये 10 किलो, 80 रुपये 10 किलो कोबी. कोबी 100 रुपये 10 किलो, लहान साईज आहे, सुपर VIP कोबी आहे, 500-600 ग्रॅम साईज, 100 रुपये 10 किलो. मका सुपर VIP मका असतील तर 100 ते 110 रुपये 10 किलो. मीडियम क्वालिटी मका असेल तर 70-80 रुपये 10 किलो. हलक्या क्वालिटी मका असतील तर 50 रुपये, 60 रुपये. बिट्टी मका असेल तर 150-200 रुपये उदाडा. राजमा 400 ते 500 रुपये 10 किलो, राजमा 400 ते 500. पोपटी चवळी 300 ते 350 रुपये. हिरवी चवळी 250 ते 350 रुपये.